ऍक्सिडेंट झाले आता येतापर्यंत.
काय नाही, लय पिलेली आहे बाबा, ड्रिंक केलेली बाबाने.
त्याला पण ठोकले.
कोणाला ठोकले?
ते हे दोघं पोरा पुढे हे ते होते, त्याला मा त्याला मारले.
आ काय झालं?
हे ते हे दोघं पुढे पुढे येत होते, ते मा ते असंच होते ना, ते लगेच त्याला मारले आणि परत खाली पडले.
कोण पुढं होते?
ते पुढे ना हे पाय पाय चालले होते पैदल मध्ये.
पाय पाय.
हा, आणि हे ड्रिंक आहे ना, हे लगेच त्याला मध्ये ठोकले. मी मागं होतो त्याला, कोणीच नाही, ते एकटं होतं ड्रिंक मध्ये, ह्याला मारलीस.
ह्याच्या सोबत कोण आहे?
काय झाले
ते
बाबा? ओ बाबा,
हे एकशे आठला फोन करा.
ए बावड्याला फोन कर रे, बावड्याला.
खाली जाईल गाडी, खाली जाईल. पुढे घे, थांब. हे पुढे घे गाडी, चल.
किती वेळ झाले पडलेले?
आता उतरलो मी.
हॅलो, आरवीच्या पुढे येतो का?
एकच मिनिट झालं. त्याला त्याला पण लागले.
हा, ऍक्सिडेंट झालेलं आहे.
कोणाला लागलं दाखव.
कुठे लागले रे बाळा?
तू कुठं चालला? पाय पाय चालला होता का?
पाय पाय चालली ती, मागून येऊन म्हातारा ठोकलं यांना.
हे पाय पाय चालले होते, हे माग मागून हेला ना.
म्हाताऱ्याने येऊन ठोकलं यांना, पाय पाय चालली ती.
आ
येते का रे बावड्या?
बावड्या हा येतो ते.
ही पाय पाय होती, म्हातारा येऊन ठोकलं यांना आणि पडले.
हे इथं आहे ना, नारायणगाव रोडला आर्वी जवळ, जुन्नर तालुका माहिती का, पुणे जिल्ह्यातलं? हा, आर्वी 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 जवळ जुन्नर नारायणगाव हा रस्ता आहे का, तिथे एक ऍक्सिडेंट झालाय.
बावड्या येतोय नारायणगाववरून. हो, पुढे सारखा
हो, आर्वी गाव आहे ना हे?
आरवी सह्याद्री हायटेक नर्सरीच्या पुढं.
हा, सह्याद्री हायटेक मशिनरीच्या पुढं आर्वी गाव रोडला.
थोडी आहे जागा.
हा, मशिनरी आर्वी आर्वी पशी या गावामध्ये रोडलाच आहे.
बाबा खाली
एक पेशंट आहे, एक मोटरसायकल वरती चालले होते, त्यांचा अपघात झालाय आणि ते रस हा शुद्ध येऊ नाही, श्वासोश्वास वगैरे सुरू आहे, श्वास घेत आहेत, बेशुद्ध आहेत. संदीप उतरडे नाव आहे माझं, संदीप उतरडे नाव आहे माझं. ओके, पाठवा लवकर. हा ठीक आहे, लवकर लवकर करा. ओके ओके, नाही कट करीत, लवकर करा पण बघ. तुम्ही कुठले इथले का? हो उठा, हो उठा. नाव काय? हो.
डोंगरे तिथे आरवीचे. हा फोन मारा आरवीत वर काय वरच्या.
डोंगरे आहे का नाव?
इकडे मारा, इकडे लय जागा आहे.
आहे आहे त्याच्या व्यवस्थित.
आहे आहे, चला सरळ करा. जाऊ द्या, जाऊ द्या ना.
ए डोंगरे नाही, गावडे गावडे.
गावडे का?
राजू गावडे.
तुम्ही कुठले?
आम्ही इथलेच.
काय नाव यांचं?
हा यांचं बाबूजी गावडे.
नाव काय? मग त्यांच्या मुलांना करा ना फोन, कोण असेल.
नाही, मुलगा नाही, पुतण्या पुतण्या.
मुलगा नाही का त्यांना? पुतण्यांना करा फोन.
बेकरीच्या पुढं,
बेकरीच्या पुढं. हा इथं
कोण बावडे येते का?
त्यांना उचलून बाय बाजूला काढा. गाडी गाडीचं येऊ दे जरा.
न्यायला पाहिजे लवकर.
इकडे घ्या उचलून. ए मित्रा, एवढी मदत कर यांना, उचलून इकडे बाजूला ठेव.
हो या पुढं.
माझा फोन चालू आहे तिकडे याला. अहो ऐका ना, तिथं उचलून बाजूला करा ना.
मिनिट, ए स्टँड लाव बरं.
गाडी परत येईल अंगावर एखादी. हा उचला इकडे बाजूला घ्या.
हो जरा इकडून जरा.
तिकडे तिकडे पुढे घ्या, पुढं पुढं मैदानात घ्या तिकडे. अरे उच फडफडू नका, उचलून घ्या.
बाबा उभे राहा, उभे राहा.
हा उठते ते, उठते. चला उठवा, उठवा वाले उठवा, ते उठतील उठतील.
उठा उठा रे, शोधी ते त्यांना काय नाही आलं. जाऊ द्या पुढं.
अहो उठवायचा प्रयत्न करा जरा त्यांना, पाणी वगैरे मारून. टाकली काय?
आहे का नाव काय आलं काय? कोण आहे कोणतं?
कोण आहे?
आहे जाऊ दे. दारू पिले,
जाऊ दे, जाऊ दे.
आरवीतले आरवी.
दारूचा निषेध कार्यक्रम झाला.
जाऊ दे चला.
दारू प्यायले बरं, एखाद्याला उडवलं नाही ते कोणाला तरी झालं ना. हे असे
हा येते येते, चला.
बाजूला कर सर.
लोकल आहे, लोकल.
हा इथे ना ते बागजो मला हे झालं. अरे उडवले गाडी काय काय पडले इथं.
चला उठा उठा.
काय हा काय बातमी नका लावू, ती बातमी आता काय असं थोडी काय कोण जबाबदार असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ना.
नका लावू बातमी मग.
उठा उठा, हे पाठीमागून टिकू द्या, हे पडतात ते चक्कर.
नाही उठता येत नाही पार ये पार फुल टांगा ठेव.
ते ड्रिंक केलेली आहे, ड्रिंक केलेली आहे त्यांना.
हा मग ड्रिंक केली तर कायला गाडी चालवायची ना त्यांनी, दुसऱ्यांचा जीव धोक्यात घालतात ना ती लोक अशी.
कोण तुम्हाला ठोकले?
ते काय ते दोन पोरं होते त्यांना नाही ठोकली का? उद्या काय झालं असं नाही बघायची गेली ती पोरं. आपण आता एकशे आठला फोन लावलाय, एकशे आठवाल्याचं बघा कारनामा, साडेपाच मिनिटं झाले तरी उचलत नाहीये. आता नाईलाजाने मला आता मी फोन ठेवून देतो. हे एकशे आठ फोन आहे, पाच मिनिटं चौतीस सेकंद झाले, अजूनही फोन होल्डवर आहे. काय नाही झालं, ठीक आहे. आता आता मी फोन ठेवून देतोय. उद्या एखाद्याला लवकर जर ॲम्ब्युलन्स नाही आली, एखादा जीव जाऊ शकतो. या एकशे आठचा काय प्रॉब्लेम आहे, राज्य शासन याच्याकडे बघावं. राज्य शासन या एजन्सीला लाखो करोडो रुपये देत असतं, परंतु या एजन्सीचा असा प्रॉब्लेम आहे, हे फोन उचलत नाहीयेत. अगोदर फोन घेतात आणि नंतर लाईनवर घेतात आणि तिथं पाच पाच सहा सहा दहा दहा मिनटं वेट करावा लागतो. हा हा बोला.
हॅलो.
हा
हॅलो, हा कुठून बोलायचं का?
अहो जुन्नर तालुक्यात जुन्नर ते नारायणगाव रोड आहे, आर्वी जवळ आहे ना, एका मोटरसायकल स्वाराचा अपघात झालेला आहे. तिथं ॲम्ब्युलन्सची गरज आहे. किती वेळ लागेल?
आम्ही आहे का आता?
आळे फाट्यावरून तुम्ही जर इथं जुन्नर नार आर्वीपर्यंत येता येता एखादा मरून जाईल हो. एकच आहे का ॲम्ब्युलन्स तुमच्याकडं?
जवळच आहे गाडी, जवळच्या गाड्या बाहेर गेलेल्या आहेत.
जवळच्या गाड्या बाहेर गेल्यात. बरं मग या आळे फाट्यावरून तवर जर जगला तर जगला एखादा, नाही का? पाठवा पाठवा. हॅलो ऐका ना, हॅलो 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 ऐका, ते आलंय पेशंट शुद्धीवर वाटतं, नका येऊ मग, जाऊ द्या. घरचे वगैरे बोलवलेत, जातील घेऊन. काय एवढं काय मेजर दिसत नाही, पण तुमची ही जी प चुकीची आहे. एवढे सात आठ आठ मिनिटं तुम्ही ते होल्डवर ठेवता आणि गाड्या पण नसतात तुमच्या. ठीक आहे.
हा, सुरुवातीला जवळच्या गाड्यांना फोन जातो ना.
आ
सुरुवातीला जवळच्या गाड्यांना फोन जातो ना, पहिले जुन्नरची गाडी, मग नारायणगावची गाडी. आता ते अवेलेबल नसलं तर मग ही अवेलेबल.
अहो मॅडम, गाड्या अवेलेबल हो अगर नाही हो, तुम्ही त्यांच्या समजा तुमच्या याच्यावरून जर फोन लावला तर त्याच्यानंतर तुम्हाला जॉईंट व्हायला जवळजवळ पाच पाच सहा सहा मिनिटं वेट करावं लागतं. एखादा माणूस कट करून निघून जातो ना, त्याला काय घेणं देणं नाही, वाट सर्व असतो तो.
हा, तर ते नारायणगावची गाडी म्हणजे जवळ अवेलेबल असेल तर लगेच निघतो तुम्हाला.
नारायणगावचे अवेलेबल नाही आहे समजा, ते ठीक आहे. मला सांगा का तुम्हाला जॉईंट व्हायला जवळजवळ पाच पाच मिनिटं लागतात, सात सात मिनिटं लागतात तुमचे फोन हे व्हायला. एखादा वाटसरू कशाला त्याला काय घे, त्याला बी त्याचा वेळ आहे ना. प्रोसेस चुकीची आहे आणि तुम्ही आता न- आळेफाट्यावरून गाडी पाठवणार, समजा एखाद्या जीवाशी खेळ आहे ना हो हा. कोण बोलते तुम्ही? हॅलो,
मी आहे कॉलेजचे डॉक्टर बोलते.
डॉक्टर बोलतात का तुम्ही? ठीक आहे, चालते, ठेवू का?
हो.